काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, पवार साहेबांचे लोक म्हणायचे होऊच शकत नाही, जमणारच नाही, पैसे येणारच नाही, कसे येतील? त्यांच्या नाकावर टिचून नोव्हेंबर पर्यंतचे पैसे अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. यांची थोबाड छोटी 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 झाली. पण बहिणींनो, लक्षात घ्या, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील फिरताय. या काँग्रेसच्या सावत्र भावांनी काय केलं? हायकोर्टमध्ये गेले. नाना पटोले आणि सुधीर केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हायकोर्टमध्ये गेले आणि पिटिशन दाखल केली आणि सांगितलं, लाडकी बहीण योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. आम्ही हायकोर्टात भांडलो. मला सांगताना आनंद वाटतो, हायकोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि आता तर तुमच्या आशीर्वादानं पुन्हा सरकार आलं, पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आपलं सरकार सगळ्यांच्या पाठीशी उभं आहे. सर्व समाजाला पुढे नेण्याचं काम आपण करतोय. आज आमच्या गोवारी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याकरता आयोगाची स्थापना आपण केली, त्यांना सर्व प्रकारचे लाभ देण्याचा निर्णय आपण केला. आमच्या धनगर समाजाकरता त्यांची मुलं ही चांगल्या शाळांमध्ये शिकली पाहिजे त्याचा निर्णय आपण केला. आमचा सोनार समाज असेल, आमचा तेली समाज असेल, प्रत्येक समाजाकरता महामंडळ आपण तयार केली. समाजातले छोटे छोटे घटक असतील, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशाताई असतील, या सगळ्यांचा त्या ठिकाणी पगार वाढ आपण केली. आमचे कोतवाल असतील, आमचे त्या ठिकाणी वेगवेगळे घटक असतील, ग्रामसेवक असतील, आमचे पोलीस पाटील असतील, सगळ्यांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी आपण वाढ केली. आणि एवढंच नाही तर या मतदारसंघामध्ये आमच्या ज्या उमेदच्या महिला आहेत त्यांना देखील मी सांगू इच्छितो, तुमचाही प्रश्न सोडवण्याकरता अभ्यासगट आम्ही स्थापन केला आहे आणि लवकरच तो प्रश्न देखील आम्ही सोडवणार आहोत. समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं काम हे आपलं सरकार करताय. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, प्रताप दादा अडसड हा माझ्या लहान भावासारखा आहे. माझ्या लहान भावाची काळजी पण मी घेतो आणि माझ्या लहान भावाची गॅरंटी पण मी घेतो, गॅरंटी पण मी घेतो. या ठिकाणी प्रताप दादांनी दिलेलं एक एक आश्वासन हे या देवा भाऊचं आश्वासन आहे. प्रताप दादा या ठिकाणी एकटा नाही आहे, मी त्याच्या पाठीशी आहे. एकदा ताकदीने तुम्ही पुन्हा एकदा दादाला या विधानसभेमध्ये बहुमताने निवडून द्या. या मतदारसंघाचा चेहरा बदलण्याचं काम आम्ही करून दाखवू, एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.